पण शेतकरी मित्रांनो, आज आपण जे फवारणी नियोजन बघणार आहोत यामध्ये आपण प्रोफेक्स सुपर सुपरच्या ऐवजी दुसरं एक कीटकनाशक जे की आपल्याला पोळ्याच्या अमावस्यामध्ये वापरलं तर आपल्याला गुलाबी बोंडअळीची पतंग जी अंडे घालणार आहे त्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा तरच तुम्हाला माहिती सर्व समजणार आहे. चॅनलला आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. आता शेतकरी मित्रांनो, यामधील जो प्रोफेनोफॉस घटक आहे तो अंडीनाशक आहे आणि जो सायपरमेथ्रिन घटक आहे हा आपल्या कपाशीवरील वेगवेगळ्या आळ्यांना मारण्याचं काम करत असतो. पण जो सायपरमेथ्रिन घटक आहे त्यामुळे आपल्या कपाशीला खूप जास्त प्रमाणात कडकपणा येत असतो. त्यामुळे शेतकरी कपाशीला कडकपणा येऊ नये म्हणून प्रोफेक्स सुपर वापरत नाही. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला सायपरमेथ्रिन जरी नसलं वापरायचं पण अंडीनाशक म्हणून आपल्याला प्रोफेनोफॉस वापरणं गरजेचे आहे. तर मग आता फक्त प्रोफेनोफॉस घटक वापरून चालणार नाही, त्यासोबत ज्या ऑलरेडी पिकावर आळ्या आहेत त्याचे देखील नियंत्रण करणं गरजेचे आहे. तर मग प्रोफेनोफॉस वापरलं फक्त तर आपल्याला त्यामुळं फक्त अंडी जी गुलाबी बोंडाळीचे पतंग अंडी घालणार आहेत तेच नियंत्रण झालेलं बघायला मिळेल, पण जे ऑलरेडी आळी आपल्या कपाशीवर आहे तिचे नियंत्रण होणार नाही. त्यासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस सोबत आळीनाशक देखील वापरणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये एक असं कीटकनाशक आहे की ज्याचा वापर केल्याने आपली कपाशी कडक तर नाहीच होणार, हिरवेगारपणा आणि कोवळापणा येणारच, पण त्यासोबत आपल्याला उत्तम दर्जाचं आळी नियंत्रण व गुलाबी बोंडअळीचे पतंगाने अंडे घातलेल्या त्या अंड्यावर देखील नियंत्रण मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पहिलं बघू कीटकनाशक जे की रस शोषण करणारे कीटकासाठी आपल्याला वापरायचे. त्यामध्ये तुम्ही बायो तीनशे तीन वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो या फवारणीमध्ये मी तुम्हाला जंप हे कीटकनाशक वापरण्याची सजेस्ट करीन. तर ते का जंपमध्ये फिप्रोनिल घटक आहे, तो फिप्रोनिल घटक थ्रिप्स व तुडतुडा मावा यावर नियंत्रण आपल्याला नक्कीच मिळवून देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जंप एक घ्या. त्यानंतर आपण या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक बाविस्टीन म्हणून वापरा. बाविस्टीन एक चांगल्या दर्जाचं सिस्टेमिक बुर बुरशीनाशक आहे. त्यानंतर तुम्हाला जर विद्राव्य खत वापरायचं असेल तर झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत या फवारणीमध्ये नक्की वापरा. आता झिरो बावन्न चौतीस का, तर आता पाते धारणा झालेली आहे, आता पात्याचं रूपांतर फुलात होऊन बोंडात रूपांतर होणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला फॉस्फरस व पोटॅश याचं कॉम्बिनेशन देणं गरजेचे आहे. त्यामुळे आपण झिरो बावन्न चौतीस वापरू शकता. आपण जर टॉनिक वापरणार असाल तर साधं टाटा बहार वापरू शकता किंवा चांगल्या दर्जाचं आपण झेप हे एक संजीवक वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आता आपलं झालं जंप, त्यासोबत बुरशीनाशकमध्ये बाविस्टीन, त्यासोबत झिरो बावन्न चौतीस किंवा मग झेप किंवा टाटा बहार, तुमच्या आवडीनुसार टॉनिक तुम्ही निवडा. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रोफेक्स सुपरला आपल्याला चेंज करून कोणतं कीटकनाशक वापरायचं. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सुमिटोमो केमिकलचा आपल्याला कोरको हे इन्सेक्टिसाईड बघायला मिळतं. आता या कोरकोमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट एक पॉईंट पाच टक्के प्लस प्रोफेनोफॉस पस्तीस टक्के डब्ल्यू डी जी फॉर्ममध्ये आपल्याला मिळत असतं. यामध्ये सायपरमेथ्रिन नाही, पण यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट हा घटक आहे. म्हणजे जी आळी आपल्या कपाशीवर ऑलरेडी आहे तिचे नियंत्रण आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएटने चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि प्रोफेनोफॉसने आपल्याला गुलाबी बोंडाळीच्या पतंग जे अंडे घालणार आहेत त्याचे नियंत्रण मिळणार आहे. आणि त्यातल्या त्यात शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे इमामेक्टिन बेन्झोएट जर आपण फवारणी करतो तेव्हा आपली कपाशी आघाडीवर येते, हिरवेगारपणा कोवळापणा जास्त येतो. त्यामुळे आपल्या कपाशीला कडक न करता ही फवारणी निश्चितच कोवळेपणा आणि हिरवेगारपणा आणून देणार आहे. आणि प्लस आपलं आळी नियंत्रण, अंडीनाशक हे जे नियंत्रण आहे ते चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर प्रोफेक्स सुपर फवारायचे नसेल तर आपण हे कॉम्बिनेशन नक्की फवारू शकता. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.